नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलवर. आज आपण घडाची बांधणी करायला आलेलो होतो. तर तुम्ही बघू शकताय आपल्या घडाची हाईट कुठपर्यंत आहे, घडाची साईज कशी आहे तुम्ही. आणि आपण एका वेळेस तीनशे ते चारशे घड, कमीत कमी तीनशे ते चारशे घड बांधतो. त्याच्यामुळे काय होतंय, आपली दहा टनाची गाडी परफेक्ट भरली जाते. आता बघू शकता तुम्ही, खालनं फण्या काढत आलेलो आहे आपण. इथं एक केळ ठेवलेला आहे, याच्यावरची आपण एक फणी काढणार आहे. याच्यामुळे काय होणार, ही फणी फक्त अशा पद्धतीने खाली दाबायची, पूर्ण फणी निघते, फक्त खाली दाबा. आता या फणीला आपण बघूया काय काय शेतकरी मित्र काय म्हणतात, केळं जर जास्त असली तर काढायचं नाही आम्ही फणी. तर आपण बघूया केळं किती, दोन चार सहा आठ दहा बारा चौदा सोळा अठरा केळं आहेत शेतकरी मित्रांनो या फणीला. आपण वरच्या फणीची एकदा केळं मोजून तुम्हाला दाखवतो. हे आता वरती हात जात नाही, जवळजवळ सेमच केळं आहेत. तर तुम्ही बघू शकता, हे बघा दोन चार सहा आठ दहा बारा चौदा सोळा अठरा आणि वीस, जवळजवळ वरच्या फणी एवढीच केळ असताना पण शेतकरी मित्रांनो आपण ती फणी काढली. कारण कशामुळं, जर आपण ही फणी काढली तर आपला घड तेवढाच दहा दिवस लवकर येतोय. त्याच्यामुळे काय होतंय, गाडी भरायला मदत होते. तर तुम्ही बघू शकताय आपण प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या कलरची दोरी वापरतोय. आता ही दोरी जरा जास्त लांब आहे, तर शेतकरी मित्रांनो काय करा तुम्ही इथंच गाठ द्या. याच्यामुळे काय होणार, घड आपल्याला आतमध्ये वडून बांधायचा आहे. कारण काय होणार आहे, त्याच्यामुळे आपलं झाड अजिबात वाकत नाही. झाड नाही वाकलं तर आपल्याला परत दुसरी बांधणी करायची गरज नाही. त्याच्यामुळे काय होते, आता बघा ह्या झाडाचा पूर्ण लोड इकडे येतोय, त्याच्यामुळे हे झाड अजिबात झुकत नाही. तुम्हाला दाखवतो, प्रत्येक वेळेस आपण वेगवेगळी बांधणी वापरले. हे आपण आज केसरी कलरचं बांधणं वापरलेलं आहे, तुम्ही बघू शकता इथं. हे पण घडा आत्ताच बांधलेलं आहे, हे ओलं आहे, तुम्ही बघू शकताय. आणि पाठीमागच्या वेळेस बांधणी करताना आपण काळ्या कलरची दोरी वापरली होती शेतकरी मित्रांनो. तर तुम्ही बघू शकताय या पद्धतीनं. आणि कोणताही घड बघा, जिथं आपण केळ ठेवले त्याच्यावरती एक फणी आपण पूर्णपणे काढून टाकलेली आहे. तर तुम्ही बघू शकताय, इथं पण बघू शकताय तुम्ही. आता इथं पण बघा, ही फणी ही फणी काढून टाकलेली आहे शेतकरी मित्रांनो. आणि फणी काढून टाकताना नेहमी ह्या दोरीत टाकत चला. आपण जे कमळ मोडलेलं आहे ते पण ह्याच दोरीत टाका. हे बघू शकताय तुम्ही, हे बघा सगळं तुम्हाला, कारण हे बघा सगळं आपण ह्याच दोरीत टाकलेलं आहे. याच्यामुळे काय होतंय, आपण ज्या वेळेस डासावरती औषध मारतोय त्यावेळेस आपण ह्या दोरीतनं जातोय, त्या दोरीतनं आपण जात नाही. कचऱ्याच्या दोरीत डास तयार होते, ह्या दोरीला आपण कडक आणि जास्त हात देतो, त्यामुळे ह्याच्यात डास बनत नाही. सगळं एका दोरीत घाण असल्यामुळं डास बनण्याची खरी प्रोसिजर हिथनं सुरू होती. ही जी केळ आहे ती ही नासते आणि हिथनंच डास बनायची सुरुवात होती शेतकरी मित्रांनो. तर काय करा तुम्ही, ही ह्या पाल्याच्या दोरीत टाका आणि फवारताना ह्या दोरीतनं चाला. ही दोरीवर जास्त तुमचा दाट स्प्रे घ्या, याच्यामुळे काय होणार, डास होणार नाहीत. आपल्या भागात कसल्याही प्रकारचा डास नाही, तर तुम्ही बघू शकताय कसलाही स्पॉट वगैरे तुम्हाला घडावर दिसणार नाही. बघू शकताय एकदम केळ चमकते, ती फिनिशिंग तुम्ही बघू शकताय.
किती जरी कवळा घड असला तरी तुम्हाला याच्यावरती स्पॉट डाग दिसणार नाही. तर तुम्ही बघू शकताय एकदम क्लीन माल आहे, तुम्ही बघू शकताय. तर अशा पद्धतीनं माल पाहिजे. याच्यामुळं काय होतंय याच्यामुळं काय होतंय शेतकरी मित्रांनो, आपला माल शंभर टक्के एक्सपोर्ट क्वालिटीलाच जातो. एक्सपोर्ट क्वालिटीला गेला तरच रेट आहे. आता लोकलच्या मार्केटला तीन चार रुपयानं रेट चालू आहे. जर आपला माल एक्सपोर्टला गेला तरच आपल्याला वीस पंचवीस रुपये मिळून कुठंतरी आपल्याला जे आपण खर्च केलाय तो जाऊन काहीतरी फायदा होऊ शकतोय. तर तीन चार रुपयानं घालवण्यापेक्षा थोडंसं ही एक फणी काढा, थोडंसं डासाला हात द्या, करप्या येऊ देऊ नका बागावरती, आणि मुळी चालण्याची औषधं सोडा काय टाइम टू टाइम, सगळं एकदम व्यवस्थित होईल शेतकरी मित्रांनो. ही बघू शकताय तुम्ही, एक्सपोर्टला माल घालवायचा असेल तर येन ही सरसकट पाहिजे. तर तुम्ही बघू शकताय बघा प्रत्येक झाडाची येण झालेली आहे आपल्या. तर तुम्ही बघू शकताय दोरी जर आपण बघायला सुरुवात केली तर प्रत्येक झाडाची येण ही तुम्हाला सरसकट झालेलीच दिसणार हो का. आता ही असेल, इकडं असेल, प्रत्येक झाड हे आपलं येण झालेलं आहे. प्रत्येक झाडाची सरसकट येण झाली पाहिजे. हे आपल्याला केळीची लागण केल्यापासूनच नियोजन पाहिजे शेतकरी मित्रांनो. याचा काय फायदा होतोय तर उतरायला बाग एकाच वेळेस येते. ही बघा, ही थोडंसं पाठीमागं झाले. कमळाची साईज बघू शकताय तुम्ही, कमळ कशा प्रकारचा आहे. आपल्या प्रत्येक झाडाला तेरा चौदा तेरा चौदा फाण्या कमीत कमी पडलेल्या आहेत, सरासरी तेरा चौदा फाण्या आहेत. एकदा आपण हे हे पण तुम्ही बघू शकताय. तर अशा पद्धतीने जर कमळाची साईज मोठी असली तर तेरा चौदा फाण्या ही सहज पडते शेतकरी मित्रांनो. कमळाची साईज आणि बुंदा त्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. बुंद्याची साईज जेवढी जास्त मोठी असेल तेवढं मोठं कमळ पडतंय. तर तुम्ही बघू शकताय आपल्या सगळ्या बुंद्याची साईज एक प्र एकच समान बुंद्याची साईज आणि किती मोठा बुंदा आहे तर तुम्ही बघू शकताय. हे हे बघू शकताय तुम्ही आपली बुंद्याची साईज हो का कशी आहे बघा, एका ओळीत लागण आहे आणि कसा बुंद्या दिसतोय बघा शेतकरी मित्रांनो. साईज बघू शकताय तुम्ही बुंद्याची कशा प्रकारे हे बघू शकताय तुम्ही हो का. एकदम असा जेवढी बुंद्याची साईज मोठी असेल तेवढं घड तुम्हाला जास्त फाण्याचं मिळतील आणि जास्त फाण्या ठेवता येणार, तेरा चौदा पंधरा. याच्यामुळं काय होतंय, तो जो एक्सपोर्ट क्वालिटीचा माल आहे तो प्रत्येक फणीपर्यंत बनतोय, शेवटच्या फणीपर्यंत. जर बुंद्याची साईज कमी असली तर एक्सपोर्ट क्वालिटीचा माल कमी फण्यांचा बनतो. जर बुंद्याची साईज कमी असली तर आपल्याला चार पाचच फाण्या ठेवाव्या लागतात. आता आपण बारा तेरा फाण्या ठेवून पण शेतकरी मित्रांनो हा आपला एक्सपोर्ट क्वालिटीचा माल तयार होणार आहे. धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या पुढच्या व्हिडिओमध्ये.